कोणता समाज पुढे येत नाही, कारण संविधान आमच्या बापाने लिहिलेलं आहे आणि फायदे सर्व घेत आहे. पण जे कधी संविधानच वाचत नाही, ज्यांना काही माहिती नाही, त्यांना काही घेणं नाही, उलट ते आमच्या विरोधात कार्य करून राहिलेले आहे. तर आम्ही देश या लोकांनी जे कारवाई, ज्यांनी संविधानाची विटंबना केली, ज्यांनी पोलिसांसोबत लोकांना आमच्या मारलं, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आला. कारण ते देशद्रोही काम करत आहे ना, आम्ही देशाचं संविधानाचं रक्षण करण्यासाठी प्रयत्न करतो. हे आमचे म्हणणं आहे. हे तुम्ही आदरणीय महामहिम राष्ट्रपती मॅडमना या पाठवायचं, त्यांना मेल करा आणि आमच्या भावना कळवा तुमच्या मार्फत आणि आमचे निवेदन स्वीकारा. रस्त्यामध्ये घुसून कोम्बिंग ऑपरेशन जबरदस्ती करण्यात आलं, त्याची आवश्यकता नव्हती, त्याचा आम्ही निषेध करतो. तिसरी म्हणजे आंबेडकर समाजावर नुकसानीचा ठपका ठेवण्यासाठी पोलिसांनी स्वतः त्यांची गाड्यांची मोडतोड केली, त्याचे व्हिडिओ आहे आमच्याकडे. डिपार्टमेंटच्या लोकांनी स्वतः गाड्या फोडलेल्या आहेत आणि आंबेडकरी समाजावर त्याचं हे लावून त्याच्यावर गुन्हे दाखल केलेले आहे. आणि पाचवं म्हणजे, चौथं म्हणजे काही मनुवादी लोक मारहाण करीत आहेत पोलिसांसोबत, त्याचा पण व्हिडिओ आमच्याकडे आहे की जे पोलीस नाही आहे, इनलिगल लोक आहेत, त्यांनी सिव्हिल ड्रेसमध्ये असून ते लोकांना मारतायत पोलिसांसोबत आणि पोलीस त्यांच्यासोबत आहे, त्याचा पण व्हिडिओ आमच्याकडे आहे. आणि विटंबना करणाऱ्या पोलिसांबरोबर सामील झालेल्या मनुवादी लोक ज्याच्यावर कारवाई करण्यात यावी, तो जे व्यक्ती होती तो आता तिथं नाही आहे, तिथं पण तक्रार दाखल केली. तिथं आमचे काही कार्यकर्ते गेले होते, आमचे अध्यक्ष जे आहे उत्तमराव वानखेडे, त्यांनी सुद्धा निवेदन दिलं, परभणीच्या कलेक्टरला भेटले. आणि सहावं आमचं म्हणणं आहे की जो सोमनाथ सूर्यवंशी यांचा कोठडीमध्ये, न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला, त्याची इन कॅमेरा मृत्यू अहवाल तयार करायचा आणि संबंधित जे अधिकारी जे बी असतील ज्यांच्यामुळे ही घटना घडली त्यांच्यावर 302 प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. आणि शेवटचा महत्त्वाचा असा, जे निरपराध सुशिक्षित मुलं आहेत यांनी काय केलं मॅडम, की घरी जाऊन त्यांच्या जेव्हा वातावरण पेटलं तर पोलिसांकडे रेकॉर्डिंग होतं, व्हिडिओ रेकॉर्डिंग, तर जे ऑलरेडी जे करतात त्याच्यामुळे दाखल करा, आमच्या त्याच्या म्हणत नाही ते आरोपी असतील तर. पण ज्या लोकांचा काही घेणं देणं नाही, जे घरामध्ये लॉचे अभ्यास करताय, कोणी PhD करताय, असे सुशिक्षित शिकणाऱ्या मुलांना घरातून नेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. ते आम्ही तिथं आदरणीय सुजातादा आंबेडकर साहेब सुद्धा गेले, कलेक्टर साहेबांची चर्चा झाली या विषयावर, साहेबांनी पॉझिटिव्ह केलं की ठीक आहे, आम्ही मान्य करतो. कारण कसं आहे, इथं काहीतरी कुठेतरी काहीतरी पाणी मुरतं असा आमचा शंका आहे की प्रशासनने कसं आहे कायद्याच्या चौकट. भीम, जय संविधान, जय भारत. मी Prakash Sardar, Ambedkar voice media forum केंद्रीय सचिव. आम्ही आज रोजी 16/12/2024 रोजी माननीय महामहिम राष्ट्रपती यांना निवेदनाद्वारे कळवण्यात आलं आहे की परभणीच्या विटंबनाच्या प्रकरणाची सखोल न्यायालयीन चौकशी करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर परभणी प्रकरणामध्ये जो सोमनाथ व्यंकटेश सूर्यवंशी यांचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे, याचीसुद्धा न्यायालयीन चौकशी करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर संबंधित अधिकारी PIने 50 आरोपी व 406 आरोपी करून खोटे गुन्हे दाखल केलेले आहे व लोकांना जे सुशिक्षित मुलं आहे, जे ग्रॅज्युएट मुलं आहे, त्यांचं भविष्य खराब करण्यासाठी हेतू पुरस्कार केलेला आहे. याचा आम्ही निषेध करतो, प्रशासनाचा निषेध करतो. जे बी याच्या मागे काहीतरी षडयंत्र असेल, राजकारण असेल, याची चौकशी करून संबंधित लोकांवर, तो नेता असेल, संघटना असेल, यांच्यावर कठोर कारवाई करावी व ज्याने विटंबना केली त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व ज्यांनी त्यांना मदत केली त्यांना सह आरोपी करून त्यांनासुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून न्यायालयीन चौकशी करून त्याच्यावर कारवाई करावी अशी आमची आंबेडकर व्हॉईस मीडिया फोरमच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातून मागणी आहे. जय भीम, जय संविधान.